के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
गेल्या अठ्ठावीस वर्षापासून सोन्या चांदीची शुद्धता व विश्वासाची अखंड परंपरा जोपासून अल्पावधीतच खडकलाटेत ग्राहकांच्या विश्वास व पसंतीस उतरलेले सोन्या चांदीच्या दागिन्याचे मुधाळे बंधू यांचे.
आपल्या घरातील मंगल कार्याची सुरुवात खडकलाटेतील बालाजी ज्वेलर्समधून शुद्ध सोन्याच्या दागिन्यांच्या खरेदीने करा. आपल्या घरातील सर्व मंगल कार्य सिद्धीस नेण्यास बालाजी ज्वेलर्स सदैव तत्पर. बालाजी ज्वेलर्स आता नव्या भव्य व सुंदर दालनात विनम्र सेवेसाठी सदैव तत्पर. बस स्टँड, छत्रपती शिवाजी चौक, वणकुद्रे टेक्सटाईल जवळ, खडकलाट.
आमदार हुक्केरींच्या प्रयत्नाने खडकलाट फुले नगर येथे कुपनलिकेची खुदाई. कुपनलिकेस पाणी लागल्याने ग्रामस्थांतून समाधान. विधान परिषद सदस्य आमदार प्रकाश हुक्केरी तसेच चिक्कोडी सदलगा क्षेत्राचे आमदार गणेश हुक्केरी यांच्या विशेष प्रयत्नाने शासनाच्या लघु पाणी योजनेंतर्गत खडकलाट येथील वार्ड क्रमांक नऊ मधील महात्मा फुले नगरमध्ये शनिवारी रात्री कुपनलिका खोदण्यात आली. या कुपनलिकेस भरपूर पाणी लागल्याने महात्मा फुले नगर ग्रामस्थांतून समाधान व्यक्त होत आहे. गेल्या काही महिन्यांपासून येथील वार्ड क्रमांक नऊ मधील महात्मा फुले नगर येथील ग्रामस्थांतून पाण्याची समस्या निवारण्याची मागणी होती. यासाठी खडकलाट येथील ब्लॉक काँग्रेस समितीचे अध्यक्ष सतीश पाटील व खडकलाट ग्राम पंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे, या वार्डातील ग्राम पंचायत सदस्य अजित माळकरी यांच्यासह माजी ग्राम पंचायत सदस्य सुदाम थरकार, माजी सैनिक विक्रम थरकार व इतर कार्यकर्त्यांनीही या मागणीचा पाठपुरावा आमदार हुक्केरी पिता पुत्रांकडे केला होता. याची दखल घेऊन विधान परिषद सदस्य आमदार प्रकाश हुक्केरी तसेच चिक्कोडी सदलगा क्षेत्राचे आमदार गणेश हुक्केरी यांनी आपल्या विकास निधीतून महात्मा फुले नगर येथे कुपनलिका मंजूर केली आहे. या कुपनलिकेची खुदाई शनिवारी तारीख एक रोजी रात्री खडकलाट ग्राम पंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. प्रारंभी खडकलाट ग्राम पंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे यांच्या हस्ते भूमिपूजन तर खडकलाट ब्लॉक काँग्रेस समितीचे अध्यक्ष सतीश पाटील यांच्या हस्ते बोअरवेल गाडीचे पूजन तर राकेश चिंचणे, सतीश पाटील, माजी ग्राम पंचायत सदस्य इलियास लाटकर व महात्मा फुले नगरमधील ज्येष्ठ नागरिक आप्पासाहेब वराळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कुपनलिका खुदाईस प्रारंभ करण्यात आला. या प्रसंगी वार्ड क्रमांक नऊ मधील ग्राम पंचायत सदस्य अजित माळकरी यांनी महात्मा फुले नगर येथील पाण्याच्या सोयीसाठी विधान परिषद सदस्य आमदार प्रकाश हुक्केरी, चिक्कोडी सदलगा क्षेत्राचे आमदार गणेश हुक्केरी यांनी कुपनलिका मंजूर केल्याबद्दल आमदार हुक्केरी पिता पुत्रांसह सतीश पाटील, राकेश चिंचणे व स्थानिक कार्यकर्त्यांचे महात्मा फुले नगर ग्रामस्थांतर्फे आभार मानले.
तसेच आमदार हुक्केरींच्या विकास निधीतून वार्ड क्रमांक नऊ मध्ये सी सी रस्ते, गटारी, लक्ष्मी समुदाय भवन, अंगणवाडी इमारत, अंगणवाडी आवारात पेवर, सार्वजनिक शौचालय, हायमास्ट दिवे, पाण्याची सोय व इतर कामे झाल्याचे सांगून आमदार हुक्केरींप्रती कृतज्ञतेच्या भावना व्यक्त केले. यावेळी खडकलाट येथील माजी ग्राम पंचायत सदस्य सुकुमार थरकार, उज्ज्वल थरकार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोसायटीचे संचालक काशीनाथ वराळे, अशोक हळ्ळे, अमर थरकार, चिदानंद थरकार, प्रशांत पाटील, दादा थरकार, हरीश मुक्तारे, विठ्ठल थरकार, अश्विन कांबळे, प्रल्हाद थरकार, चंद्रकांत थरकार, विजय थरकार यांच्यासह महात्मा फुलेनगर येथील ग्रामस्थ उपस्थित होते. या कुपनलिकेस चार इंची पाणी लागून पाण्याची सोय होणार असल्याने येथील महात्मा फुले नगरसह खडकलाट ग्रामस्थांतून आमदार हुक्केरी पिता पुत्रांप्रती समाधानाच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
ಏ ಅವಂಗ ಇದ ಮಾಡ್ರಿ ಮತ್ತೆ.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.